हॉटेल किंवा धाबा स्टाईल तंदुरी पनीर मसाला. इथे पनीर हव्या त्या शेपमध्ये कापून घ्यायचं आहे. आता मॅरिनेशनचं बघू आपण. त्यासाठी लसूण, आलं, एक चमचा दही, इथे थोडासा फूड कलर वापरला आहे मी. आणि आता इथे तिखट एक चमचा तिखट, पाव चमचा हळद, एक चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा काळी मिरीपूड घ्यायची आहे. आणि हे सगळं छान मिक्सरमध्ये वाटायचं आहे. मीठ पण टाकायचं आहे यात, माझं स्किप झालं होतं मीठ टाकायचा व्हिडिओ. आता हे छान पनीरला सगळ्या बाजूने कोट करून घ्यायचं आहे आणि हे आपण पाच ते दहा मिनिट मुरवत ठेवायचं आहे. हे मुरवत ठेवलं की पनीरमध्ये आतमध्येपर्यंत मसाल्याची चव जाते. आता हे साईडला ठेवू आपण आणि ग्रेव्हीची तयारी करू. आता इथे ग्रेव्हीसाठी मी मोठे तीन कांदे आणि छोटे दोन टोमॅटो कट करून घेतले. हे सगळं आपण कढईत छान शिजवून घ्यायचं आहे. इथे आता मी तेलाचा वापर न करता तूप टाकते, कारण तुपामुळे बटरसारखी चव येते. माझ्या रेसिपीमध्ये जास्तीत जास्त पदार्थ हे घरगुतीच असतात. आता इथे तूप टाकून हे कांदा आणि टोमॅटो छान शिजवून घेणार आहोत आपण. हे बघा, इथे मी दोन ते तीन चमचे तूप टाकले आहे आणि आता हे झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे. हे आधीच छान शिजवून घेतलं की नंतर मसाला परतायला जास्त वेळ लागत नाही. आता इथे झाकण ठेवून हे शिजवून घेऊ आपण आधी. आता बघा, आपला कांदा आणि टोमॅटो पाच ते दहा मिनिटात छान शिजलेलं आहे. आता हे थंड करायला ठेवू, तोपर्यंत पनीर शॅलो फ्राय करूया. आता कढईत पनीर असं पसरून ठेवायचं आहे आणि तेलावर छान शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. आलटून पलटून छान सगळ्या बाजूनी पनीर भाजून घ्यायचं आहे. तंदुरीचा फ्लेवर येण्यासाठी हे पनीरचे तुकडे तुम्ही डायरेक्ट गॅसवरसुद्धा चिमट्यात किंवा किंवा काट्या चमच्यात अडकवून डायरेक्ट गॅसवरसुद्धा भाजून घेतले तरी चालतात. हे बघा, हे मी भाजून घेतले. आता आपण ग्रेव्ही बघूया. आधी मी जो मसाला पनीर मॅरिनेट करायला वापरला होता तो थोडा उरला होता. आता हे आपलं कांदा आणि टोमॅटो छान थंड झाले, त्याच मसाल्यात कांदा, टोमॅटो, लसूण टाकून मिक्सरवर छान बारीक करून घ्यायचं आहे. आता त्याच कढईत तेल टाकून घ्यायचं आहे.
तिकडे साईडला मी भाजीत वापरण्यासाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आता इथे एक चमचा तिखट, अर्धा चमचा हळद, एक चमचा धनेपूड, एक चमचा गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे मी. तेल छान तापलं आहे आपलं. आता इथे तेलात मी शहाजिरे टाकणार आहे. शहाजिऱ्यांनी सुद्धा भाजीला खूप छान चव येते. आता जिरे तडतडले की आपण बारीक केलेला ग्रेव्हीसाठीचा मसाला तेलात टाकणार आहोत. हा मसाला पातळ असल्यामुळे जरा फ्राय करायला वेळ लागतो. छान फ्राय करून घेणार आहोत आपण. त्याला छान तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे आणि मसाला सारखा हलवत राहावा लागतो, कारण मग मसाला खाली लागायची भीती असते. आता इथे आपले कोरडे मसाले टाकून घ्यायचे. तिखट, हळद, धनेपूड, गरम मसाला आणि मीठ हे सगळं छान मसाल्यात मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी कुठल्याही प्रकारचं कॉर्नफ्लॉवर किंवा भाजीला घट्टपणा येण्यासाठी पीठ वगैरे काही वापरलेलं नाही आहे, तरी आपली भाजी खूप छानच झाली होती. हे बघा, आता हळूहळू मसाल्याला तेल सुटतंय. इथे आपण एक वाफ देऊन घेऊ मसाल्याला. एक दोन मिनटासाठी मसाला झाकून ठेवायचा आहे. बघा, छान तेल सुटतंय मसाल्याला. आता इथे आपण पनीर टाकणार आहोत. पनीर टाकून छान हलवून घ्यायचं आहे. आता तुम्ही नुसती अशीसुद्धा भाजी खाऊ शकता किंवा मग ग्रेव्ही हवी असेल तर गरम पाणी टाकून तुम्हाला जितकी घट्ट किंवा पातळ भाजी पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. इथे मी जास्तीत जास्त रेसिपीला गरम पाणीच वापरत असते. गरम पाण्याने पदार्थाला खूप छान चव येते. बघा, आपला ढाबा स्टाईल पनीर मसाला तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. ही भाजी तुम्ही भात, भाकरी, चपाती कशासोबतही सर्व करू शकता. Thank you.